आपलं जेव्हा वजन वाढलेलं असतं किंवा आपला फिटनेस हा थोडासा डाऊन झालेला असतो, तेव्हा आपण मनातून ती गोष्ट ॲक्सेप्ट करायला तयार नसतो. जेव्हा काही लोक आपल्यावर कमेंट करतात, आपल्यावर जोक्स पास करतात, तेव्हा देखील आपल्याला राग येतो. पण जेव्हा आपण एखादा फिटनेस प्रोग्राम चालू करतो किंवा आपण एखादा वेट लॉस प्रोग्राम देखील चालू करतो, तेव्हा आपण बऱ्याच लोकांना ते सांगत नाही किंवा आपल्या जवळच्या लोकांना पण ते माहिती होऊ देत नाही. आणि त्यामुळे काय होतं, बाकीचे लोक जे असतात ते आपल्याला प्रेशर करतात चुकीच्या गोष्टी खाण्यासाठी. पण याच्यामध्ये काहीच अडचण नाहीये. जर तुम्हाला तुमचा fitness program, weight loss program चांगल्या पद्धतीने, अतिशय स्ट्रिक्टली डिसिप्लिन पद्धतीने फॉलो करायचा असेल, तर तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना, मित्रांना सांगून टाका की तुम्ही फिटनेस सुरू केलेला आहे आणि तुम्हाला इथून पुढे त्यांचा सपोर्ट हवा आहे, की जेणेकरून ते तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करणार नाहीत किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी फोर्स करणार नाहीत. आपल्याला फिटनेस किंवा वेट लॉस करताना लपून छपून करायची काहीच गरज नाहीये. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांची किंवा कुटुंबातल्या काही सदस्यांची किंवा मित्रपरिवाराची मदत हवी असेल तर तुम्हाला त्यांना सांगावं लागेल. आणि जेव्हा आपण हा मेसेज पास करतो की आता मला फिट व्हायचं आहे, आता मला माझं वजन कमी करायचं आहे, तेव्हा ऑटोमॅटिक जेव्हा तुम्ही लोकांना सांगून ठेवलेलं असतं तर आपल्यावरती पण एक जबाबदारी येते की ऑलरेडी मी लोकांना सांगितलेलं आहे आणि मला फिट राहायचं आहे. आपण हे लोकांसाठी आपण या गोष्टी करत नाही, आपण स्वतःसाठी करतोय. पण जर लोक तुमच्या वेट लॉस किंवा फिटनेस प्रोग्राममध्ये त्याच्या आडवं येत असतील तर तुम्हाला त्यांना हे सांगणं गरजेचं आहे. तेव्हाच ते तुम्हाला कुठल्या चुकीच्या गोष्टींसाठी फोर्स करणं बंद करतील.